नमस्कार. विठ्ठलाच्या कानात मासे का असतात? श्री विठ्ठलाला भगवान श्री विष्णूचा अवतार मानतात. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला त्यांच्याकडे गेला होता, पण त्याला लोक आत जाऊ देत नव्हते, कारण तो एक मच्छीमार आहे आणि तो देणार असतो त्याने पकडलेले दोन मासे. लोक म्हणतात, पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय? पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. यावर विठ्ठल म्हणतात, तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय? त्याच्याकडे काही नसूनही तो देतोय या गोष्टीकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू दे. असे सांगून विठ्ठल ते दोन मासे कानात कुंडलाप्रमाणे घालून घेतात आणि सर्वजण एका पातळीवर समान आहेत असा संदेश देतात. मकर कुंडले तळपती श्रवणी अशी उपमा दिली गेली. Thank you. Drop a like, leave a comment, subscribe the channel and also share the video.